शेतकरी बंधूंनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा फुलवी बाल आनंद मेळा, शाळा एके शाळा. शेतकऱ्याचा मळा फुलवायचा असेल तर शेतकऱ्यानं थोडं जागरूक राहिलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, त्यावर विचार करा. व्हिडिओ निश्चितपणे आवडणार आहे. व्हिडिओ सर्वांच्या फायद्याचा आहे. व्हिडिओ आवडल्यास इतरांना पाठवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी एवढ्यासाठी सांगतोय, चित्र पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल, चित्र आहे उसाच्या फडातील पाला पेटवलेला. वेळ आहे रात्रीची, ऊस तुटून गेला की शेतकऱ्याला असं वाटतं कधी एकदा ऊसाच्या फडामध्ये काडी टाकतोय आणि फड पेटवतोय. इतका आनंद होतो शेतकऱ्याला फड पेटवताना, काय बोलू नये. शेतकरी बांधवांनो, फड पेटवणं ही आनंदाची गोष्ट नाही, हे पहिले लक्षात घ्या. आता फड का पेटवतो, पाला का पेटवतात, त्याचं कारण उंदीर होतात. नेहमीचं कारण शेतकऱ्याचं, उंदीर पिकाचं नुकसान करतात. उंदीर असले की साप येतात, म्हणून पाला पेटवतो. ही सगळी कारणं चुकीची आहेत. पाला असला तरीही उंदीर ऊसामध्ये असतात आणि पाला नसला तरीही उंदीर ऊसामध्ये असतात. पाला असला आणि नसला तरीही शेतामध्ये साप असतातच. त्यामुळं पाला पेटवण्याचा उंदरांचा आणि सापाचा काहीही अर्थार्थी संबंध नाही. हे मी सांगत नाही, हे शास्त्रज्ञ सांगतात आणि शेतकऱ्यांचे अनुभवही सांगतात. कारण पाला पेटवण्यामुळं अजून दुसरं कारण पाला पेटवण्याचं की शेतामध्ये रोगराई पसरते, पाला असल्यामुळं पाल्यामध्ये कीटक येतात आणि ते ऊसाचं नुकसान करतात, अशी एक समजूत शेतकऱ्याची असते. दुसरी समजूत, पाला जर नाही पेटवला तर उत्पन्न कमी निघतं, अशी एक समजूत. जमीन कशी, पीक कसं, खोडवा कसा चकाचक स्वच्छ दिसला पाहिजे म्हणून फड पेटवतात, अशी शेतकऱ्यांची समजूत असते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यावर कधी विचारच केला नाही की आपण पाला पेटवतोय, तो पाला पेटवल्यामुळं आपण नक्की काय पेटवतोय? जमीन भाजून काढतोय, जमिनीमधले जीवाणू, लाखो जीवाणू मारून टाकतोय आपण, की जे जीवाणू आपण घातलेल्या खताचं पिकाला अन्नामध्ये रूपांतर करून देण्याचं काम हे जीवाणू करत असतात आणि ते जीवाणू मारण्याचं काम आपण आनंदानं करत असतो. आपण यावर कधी विचारच करत नाही. पाला पेटवल्यामुळं आणि न पेटवलेला असे दोन ऊसाचे फड जर आपण पाहिले तर आपणाला दोन्ही पिकामध्ये, दोन्ही फडामध्ये नजरेनं जाणवेल असा फरक दिसून येतो. पिकाच्या वाढीमध्ये, पिकाच्या तेजमध्ये, पिकाच्या उत्पन्नामध्ये फरक दिसतो. त्याचप्रमाणे दुसरं, आपण जे खत घालतो ते खत त्याचं नुकसान होतं. असं एकंदरीत पाला पेटवण्यामुळं शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान होतं. जो आपण पाला एक एकरामध्ये जो पाला असतो तो साधारणपणे दोन ते तीन टन पाल्याचं आपण नुकसान करतोय. तेवढं खत साधारणपणे दहा हजार रुपये किंमत असते, एवढे पैशाचं आपण नुकसान करतोय. त्याचप्रमाणे दुसरं असं उत्पन्न कमी निघतं. ज्या फडामध्ये आपण पाला पेटवलेला आहे त्यामधलं उत्पन्न आणि फड पेटवलं नाही त्यामधलं उत्पन्न यामध्येही आपणाला फरक दिसून येतो. आता ह्याचे फायदे काय आहेत पाला ठेवण्याचे? तर पाला ठेवण्याचे फायदे साधारणतः एकरामध्ये दोन ते तीन टन सेंद्रिय खत आपल्या पिकाला मिळून जातं. हा पहिला फायदा, की जे भरून आणावं लागत नाही, विकत आणावं लागत नाही, त्यासाठी पैसे द्यावे लागत नाही, ते विस्कटावं लागत नाही, जमिनीवर व्यवस्थित पसरलेला पाला, हा पहिला फायदा. दुसरा फायदा, पाला असल्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते, म्हणजे उत्पन्नात भर पडणार. त्याच्या पुढचा फायदा पाण्याची बचत. पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता पिकामध्ये येते. पाल्यामुळं पाण्याचं, पाजलेल्या पाण्याचं बाष्पीभवन होत नाही, त्यामुळं कमी प्रमाणात होतं, त्यामुळं पाण्याची बचत होते, पीक सुकलेलं दिसत नाही, ताजंतवानं दिसतं. त्याचप्रमाणे तण नियंत्रण हा एक महत्त्वाचा मुद्दा. पाला असल्यामुळं तण कमी प्रमाणात उगवतं किंवा अत्यंत कमी तण उगवतं, हा फायदा. काही शेतकरी असं म्हणतात की पाला ठेवल्यामुळं पाणी पुढं सरकत नाही, अनेक कारणं सांगत असतात. वास्तविक पाहता पाण्याची बचत होते, तण नियंत्रण होतं, त्याचप्रमाणे जमिनीमध्ये थंडावा, ओलावा, उन्हाळ्यामध्ये थंडावा राखला जातो, तर थंडीच्या दिवसामध्ये जमीन उबदार ठेवण्याचं काम पाला करत असतो. त्याचप्रमाणे कीटक पिकावर येण्याचं प्रमाण सुद्धा अत्यंत कमी पाला ठेवण्यामुळे असतं. असं जमिनीमध्ये ऊसाच्या फडामध्ये पाला ठेवण्यामुळं तोट्यापेक्षा फायदेच जास्त होतात. त्यामुळं शेतकरी बांधवांनो, ऊसाच्या शेतामध्ये असणारा पाला कृपा करून पेटवू नका. पाला तसाच ऊसामध्ये असू द्या, खोडव्यामध्ये असू द्या, तुमचं उत्पन्न निश्चितपणे तुलना केल्यास फड पेटवलेलं काही सऱ्या तुम्ही अशा करा, समजा दहा सऱ्या आहेत, पाच सऱ्याचा पाला बाजूला काढा किंवा पेटवला आणि राहिलेल्या पाच सऱ्यांमधला पाला जर तुम्ही आहे तसाच ठेवला तर तुम्हाला निश्चितपणे या दोन्हीमध्ये सुद्धा फरक जाणवेल. त्यामुळं पाला पेटवण्याचं डोक्यात सुद्धा आणू नका. हे शास्त्रज्ञ सांगत असतात. आपले सगळे व्हिडिओ हे प्रत्यक्ष शेतामध्ये अनुभव घेतलेले, शास्त्रज्ञांनी सांगितलेल्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे आपण उत्पन्न घेत असतो. आणि माझा असा अनुभव आहे की निश्चितपणे पाला असलेल्या जमिनीमध्ये गांडुळांची संख्या वाढते. गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र. मातीचं गुणधर्म बदलतात. लाखो जीवाणू आपण पाला जाळल्यामुळं मरून जातात आणि तेच लाखो जीवाणूंची को-, कोट्यावधी जीवाणूमध्ये वाढ होण्याचं काम पाला ठेवल्यामुळे होत असतं. त्याच पाल्यावर आपण खत घालायचं, पाला कुजून जातो. तीन चार महिन्यामध्ये पाला ठेवल्यानंतर त्यावर अमोनियम सल्फेट किंवा urea विस्कटला किंवा इतर काही ऊसाचं kampost खत असेल कारखान्याकडून मिळालेलं किंवा मळी असेल, शेणखत असेल, ते त्यावर टाकलं आणि जर पाणी दिलं तर दोन तीन महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये संपूर्ण पाला कुजून जातो आणि शेतीला उपायकारक असं जीवाणूंची वाढ करणारं, असं मातीचं गुणधर्म चांगलं राहणारं अशा प्रकारचं काम हा जमिनीमध्ये ऊसाच्या फडामध्ये ठेवलेला पाला करत असतो. प्रदूषणाची वाढ थांबवण्यासाठी कितीतरी धूर, धुरापासून होणारं हवा प्रदूषण टाळण्याचं काम निश्चितपणे पाला न पेटवण्यामुळे होईल आणि उत्पन्न वाढ होईल. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ तुम्हाला निश्चित आणि निश्चितच आवडलेला असेल. तुम्ही प्रयोग करून पहा, निश्चितपणे तुम्हाला चांगला परिणाम दिसून येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, इतरांना पाठवा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.